आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे ऐसा संताचा महिमा. बाबा आलिंगन हे शतकोट्यामध्ये तीन प्रकारचं आलिंगन आपल्याला बघायला मिळतं. एक यमाचं आलिंगन, कामाचं आलिंगन आणि प्रेमाचं आलिंगन. या तीन प्रकारचं आलिंगन आपल्याला बघायला मिळतं. कामाचं आलिंगन म्हणजे काय? जे पती पत्नी संभोग क्रिया करताना एकमेकांना जे आलिंगन देतात ते आलिंगन असतं कामाचं आलिंगन. दुसरं आलिंगन असतं यमाचं आलिंगन. यमाचं आलिंगन म्हणजे काय? एखाद्याला ठार मारण्याच्या उद्देशातून मनामध्ये कपट आहे आणि त्या उद्देशातून आलिंगन द्यायचंय, ते आलिंगन म्हणजे यमाचं आलिंगन. आता हे आलिंगन कोणाकोणाला दिलं बाबा? एक महाभारतात एक सुंदर प्रसंग आहे. एक धृतराष्ट्रानं भीमाला आलिंगन दिलेलं आहे, बरोबर? धृतराष्ट्रानं एक भीमाला आलिंगन दिलेलं आहे. आता ते आलिंगन का द्यावं लागलं बाबा? आता वास्तविक बघायला माझ्यापेक्षा तुमचा सर्वांचा वय जास्त आहे, अभ्यास जास्त आहे आणि तुम्ही लय महाभारत ऐकले, रामायण ऐकले, शिवमहापुराण ऐकलं. आता आपल्या सप्त्याला 22 वर्ष व्हायलेत. 22 वर्षापासून तुम्ही कीर्तन ऐकिता, पण तुमच्यात अजून काही फरक नाही. खुशाल नाही म्हणतात लोक. माझ्यापेक्षा अभ्यास तुमचा आहे ना बाबा. धृतराष्ट्राने एक भीमाला आलिंगन दिलं, काय द्यावं लागलं बाबा? आता खरं बघायला गेलं तर वास्तविक पाहता राज्य कुणाचं होतं? पांडवांचं होतं ना. पण राज्य भेटलं का? नाही, वनवास भेटला महाराज. पाहती पांडव अखंड वनवासी, पाहती पांडव अखंड वनवासी, परित्या देवासी आठवी ती, पाहती पांडव अखंड वनवासी. अखंड वनवास भेटला माझ्या पांडवांना. राज्य त्यांचंच असून सुद्धा बाबा खऱ्याला त्रास पहिल्यापासूनच आहे बरं, पहिल्यापासून आहे. जे सत्य आहे का सत्याला त्रास पहिल्यापासून आहे. पण बाबा विजय शेवट सत्याचाच आहे बरं, सत्याचाच विजय. खऱ्याला त्रास नेहमी आहे. ज्ञानोबारायला त्रास देणारे नव्हते, तुकोबारायला त्रास देणारे होतेच. अहो लोकांनी माझ्या भगवान बाबाला त्रास दिला, त्रास देणारे आहेत ना. हो ते बी हो म्हणाले. त्रास देणारे आहेतच बाबा. पांडवांना त्रास झाला पहिल्यापासून. आता ज्यावेळेस धृतराष्ट्राला 100 मुलं होते बाबा, त्या 100चं आणि 5 युद्ध ठरलं, त्यावेळेस देव मध्यस्थी करायला गेले. देव काय म्हणे बाबा, ह्या पांडवांना 5 जणाला 5 गावं देऊन टाका, 5 जणाला 5 गावं द्या. पण धृतराष्ट्राच्या मनात अहंकार चढला महाराज, माझ्याकडे 100 आहेत, युद्ध कधी झालं तर जिंकणार कोण आहे? बोला कोण जिंकणार आहे? मीच जिंकणार आहे.
मनात अहंकार जडला महाराज. माणसाला अहंकार जडू नाही कधी बरं. अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. अहंकार होऊ नये माणसाला महाराज. नाही धृतराष्ट्र म्हणे सुईच्या टोकावर बसन का, इतकी बी जागा देत नाही म्हणे. सुईच्या टोकावर किती बसते बाबा, इतकी बी जागा देत नाही म्हणे बाबा. बरं तिथं जर नम्रतेने घेतलं असतं तर युद्ध होतच नव्हतं ना. नम्र झाला भूता तेने कोंडिले आनंद,
नम्र झाला भूता हो, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता.
हो नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता.
तेने कोंडिले अनंता. जर तिथं नम्रता स्वीकारली असती तर युद्ध होत नव्हतं बाबा. पण नाही, अहंकार जडला, हो द्या म्हणे युद्ध. युद्ध झालं महाराज. आता पांडवाकून देव होता बाबा, पांडव हरते नव्हे नाही महाराज. युद्ध झालं, त्या धृतराष्ट्राचे 100 मारले तर धृतराष्ट्राला काहीच वाटलं नाही. पण धृतराष्ट्राचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर होतं? दुर्योधनावर. माईला 2-3 लेकरं असतात बाबा, पण एक विशेष लेकरू आवडत असते, एखाद्यावर जास्त जीव असते जरा. तसं त्या बापाचा त्या धृतराष्ट्राचा दुर्योधनावरती लय जीव, आणि त्या दुर्योधनाला नेमकं मारलं भीमान, त्याच्या मांडीवर गदा घालून कार्यक्रम केला बाबा. तेव्हापासून त्या धृतराष्ट्राच्या मनात कपट निर्माण झालं की या भीमाला मारायचं. पण बाबा 100 मेले, मग काही चालायला का नाही. युद्ध झालं. काही दिवसानं त्या धृतराष्ट्रानं भीमाला जवळ बोललेलं, म्हणे भीमा हे बघ म्हणे ते मेलेले 100 मयच होते आणि तुम्ही राहिलेले 5 बी मयच आहेत. ते पुतणे काय आणि तुम्ही काय, मला सगळे सारखेच आहेत. मनात इतकं कपट आहे बाबा, पण वरून किती गोड बोलायला. दादा असेच लोक असते काय काय, वरून इतकं गोड बोलतेत पण मनात इतकं कपट असतंय. लयच लयच काय सांगावं तुम्हाला, लयच लयच कपटी माणसं असतात बाबा, पण वरून गोड बोलायचं. तसं ते धृतराष्ट्र होतं, तसंच होतं ते. त्या भीमाला म्हणे ते जाऊ दे आता, ते मेलेले 100 मयच होते, तुम्ही राहिलेले 5 बी मयच आहेत. भीमा मला तुला आलिंगन द्या वाटायला रे. ते भीम भारावून गेलं बाबा. आता गोड बोलल्याने लोक कोणी भारावून जाते, कोणी आपल्याला जर 2 शब्द गोड बोललं ते माघारी जरी बोललं तर काय वाटत नाही, बरोबर आहे का नाही? ते भीम भारावून गेलं. भीम ताकदीत लय बलवान होतं, लय ताकद होती भीमात, पण ते बुद्धीत कमी होते. म्हणजे बाबा जे माणसं ताकदीत जास्त असतात का ते बुद्धीत कमी असते.
हा, आणि जे माणसं ताकदीत कमी असतात का बाबा, ते बुद्धीत जास्त असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला कमी त्याला शेंगा जास्त असं असतं ते. पण ते बाबा तसं भीमाचं द्या, ते भारावून गेलं ना, प्रेमान बोलला ते धृतराष्ट्र, ते भारावून गेलं. हो म्हणे काका. त्या भीमान काय केलं पोरं म्हणून ना, त्या भीमानं डायरेक्ट स्टेटसच टाकलं. तेव्हा मोबाईल नव्हता पण हे सांगालो उगा ऐका, ते भीमान स्टेटसच टाकलं, उद्या आमच्या चुलत्याचं आणि आमचा आलिंगन सोहळा होणार आहे. देव बी व्हॉट्सअपच खेळत बसले होते तेव्हा देवान स्टेटस पाहिलं आणि तोंडाला हात लावला, मला अरे अब्बा हे तर उलट व्हायला म्हणे. त्या धृतराष्ट्राच्या मनात किती कपट आहे भीमाला कळलं ना. भीमान पाहिला फोन, देवानं पाहिला फोन लावला भीमाला, म्हणजे भीमा तू का येडपट हे का काय येडपट आहे काय तू? त्या धृतराष्ट्राच्या मनात किती कपट आहे, त्याचं तो पोरग मारलंय आणि तुला इतकं ते प्रेमानं आलिंगन देणार आहे होय? नाही ना. ते भीम देवाला म्हणे काय देवा तुम्हाला कळतं का म्हणे, इतका प्रेमानं बोललंय राव ते, काय काय जमानात कपट आणि काय. देव म्हणे तू उद्या काय कर, एक डिक्टो भीमासारखा पुतळा त्या धृतराष्ट्राच्या पुढे उभा कर आणि काय होतं पाय. महाराज दुसऱ्या दिवशी काय केलं त्या सेवकानं, डिक्टो भीमासारखा पुतळा तयार केला आणि त्या धृतराष्ट्राच्या समोर नेऊन उभा केला. धृतराष्ट्र गेलं, आलिंगन मारलं, इतकं कपट मनात, इतका राग मनात, इतका द्वेष मनात. आलिंगन दिल्याबरोबर बाबा ते लोखंडाचा पुतळ्याची जागीच राख झाली. धृतराष्ट्र होतं ना ते, जागीच राख झाली. आणि ते भीमान पाहिलं, भीमोनी अरे बाप, ते लोखंडाचा भुगा झालेला होता का बाबा, त्याची त्यांना राख कपाळाला लावली, निघून गेलं तिथून. मला सांगायचंय काय, हे आलिंगन कोणतं आहे? द्वेष स्वरूप आलिंगन आहे, कपट स्वरूप आलिंगन आहे. अजून एक आलिंगन घडलं आपल्या अलीकडच्या इतिहासामध्ये, हे जरा जुनं झालं. एक आलिंगन दिलं बघा छत्रपतींनी, कोणाला दिलं? अफजल खानाला, बरोबर? अफजल खानाला आलिंगन दिलं. ते आलिंगन कसं होतं? प्रतापगडच्या पायथ्याशी खाना हे आ प्रतापगडच्या पायथ्याला खान आला. खान का आला? खानाने एका दरबारामध्ये विडा उचलला आणि काय म्हणला खान, अरे बोले कौन है वो शिवा, उस शिवा का सर काट पर मैं यहां पर लाऊंगा. खानानं दरबारामध्ये विडा उचलला, महाराष्ट्राच्या दिशेने निघाला.
महाराष्ट्रामध्ये आला. पण माझं राजा हुशार होतं, चतुर होतं. माझा राजा प्रतापगडावरती गेला. खानाला काही प्रतापगडावरती जाता येईना. खान काय करायचा माहितीये? मंदिरं पाडायचा, शेतकऱ्यांना लुटायचा. आणि शेवट खानाने काय केलं माहितीये का? माझ्या आई बहिणीची इज्जत काढली, इज्जत लुटत होता, इज्जत. पण माझ्या राजाला आई बहिणीची इज्जत गेलेली सहन झाली नाही. खानाला भेटायला माझा राजा प्रतापगडच्या पायथ्याला येणार. एक शामियाना उभारला. त्या शामियानामध्ये सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संग जीवा महाला.
शिवबाचा संग दिला, शिवबाचा संग मला.
खानासोबत सय्यद बंड नावाचा एक सरदार होता. आणि आपण एक म्हण म्हणतो, होता जीवा म्हणून वाचला शिवा. माझ्या राजासंग जीवा महाला नावाचा एक सरदार होता. आणि राजा त्या खानाला भेटायला त्या शामियानामध्ये आला. हॅट धड धिप्पाड खान, 6-6.5 फुटाचा तो खान, पायानं पहार वाकवायचा, पायानं. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
डौलत डुलत डौलत डौलत खान येत होता. आणि माझं सुंदर स्वरूपाचं राजा सुद्धा समोर येत होत. खान समोर येत होता, राजा समोर येत होता. त्या शामियानामध्ये दोनच सरदार होते, दोनच, सय्यद बंडा आणि जीवा महाला. दोघंही समोरासमोर आले. पण अगोदरच्या दिवशी माझं राजा सावध होऊन गेलं होतं. अंगात चिलखत होतं, हातात वाघ नख्या होत्या, कमराला दुपट्टा होता. आणि राजा भेटायला खानाला समोर गेलं, आलिंगन दिलं. खान बोलला, आओ शिवा, गले से मिलो शिवा. खानाला आलिंगन दिलं, हात फैलावले, राजा समोर गेलं, खान समोर गेला, आलिंगन दिलं. आलिंगन दिल्याच्या बरोबर खानानं दगा केला, दगा केला. माझ्या राजाची मान बगलात दाबली. पण राज राज होत, राज. टाळी वाजवा, टाळी. हा, राज होत. राजाच्या लक्षात आलं खानानं दगा केला. राजानं हातातल्या वाघनख्या काढल्या. तोपर्यंत त्या खानानं वरून चाकू चालवला. चाकू चालवल्याबरोबर अंगात चिलखत होत. माझं राज वाचवला गेलं.
आणि राजाच्या लक्षात आलं खानानं दगा केला. हा जलद, खानानं दगा केला. राजानं हातातल्या वाघनख्या काड्या खानाच्या पोटात खुपसल्या. खान जागी धारा तीर्थ पडला. खानाच्या तोंडातून शब्दही निघेना. अशा प्रकारे एक आलिंगन घडलं. हे आलिंगन माझ्या राजाला का द्यावं लागलं? स्वराज्यासाठी द्यावं लागलं ना बाबा. मनात द्वेष होता, मनात कपट होतं, पण रयतेच्या राज्यासाठी आलिंगन द्यावं लागलं बाबा. हे कोणतं आलिंगन झालं? यम स्वरूपाचं आलिंगन हे झालं. आणि तिसऱ्या प्रकारचं आलिंगन आहे प्रेम स्वरूपाचं आलिंगन, म्हणजे प्रेमाचं आलिंगन. ते प्रेमाचं आलिंगन कोण देत असतात? एक सांगू बाबा, आपला एखादा मुलगा जर हॉस्टेलला असला ना, तो सुट्ट्यात जर घरी आला ना, काय 8-10 दिवस असेल, 10-15 दिवस ते लेकरू जर घरी राहिलं ना, ते वाटा लावताना ते माय काय करते, ते लेकराला जवळ घेते आणि त्याला कडकडून मिठी मारते. ते आलिंगन कोणतं आहे? प्रेमाचं आलिंगन आहे. आणि त्याच स्वरूपाचं आलिंगन आमचे संत देतात. आणि आमच्या संतांनी जर आलिंगन दिलं ना, तर सायुज्यता नावाच्या मोक्षाची आपल्याला सहज प्राप्ती होऊन जाते. नाही, हे मी माझ्या मनानं सांगणं अभंगाचं प्रथम चरण.
आलिंगन घडे, आलिंगन घडे, आलिंगन घडे, आलिंगन घडे,
आलिंगन घडे, आलिंगन घडे, आलिंगन घडे, आलिंगन घडे,
हो आलिंगन घडे, आलिंगन घडे,
आलिंगन घडे, आलिंगन घडे.
मोक्ष सायु, मोक्ष सायु जाता जोडे, ऐसा संता महिमा, ऐसा संता महिमा.